नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला विधानसभेला आणि लोकसभेला असं दोन वेळेला मतदान करायचं आहे. 4 महिन्यापूर्वी निवडून आलेले पार्लमेंटचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांच्या अकाली निधनाने पुन्हा एकदा एक पोटनिवडणूक पार्लमेंटची होती आहे आणि त्या जागेवर त्यांचे सुपुत्र रवींद्रजी चव्हाण निवडणूक लढवत आहेत. विधानसभेची निवडणूक महाराष्ट्राची लागलेली आहे आणि या विधानसभेमध्ये नांदेडच्या 6 विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि इतर मतदारसंघामध्ये मित्र पक्षाचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षाचे उमेदवार पंजा या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आपण महाराष्ट्राचा गेल्या 2.5 वर्षाचा कारभार पाहिला. तो 2.5 वर्षाचा कारभार, शिंदे आणि फडणवीस सरकारचा कारभार हा बेकायदेशीर कारभार आहे. हे संविधान विरोधी सरकार गेल्या 2.5 वर्षापासून महाराष्ट्राच्या मानगुटावरती येऊन बसलेला आहे. हा संयुक्त महाराष्ट्र ज्या ज्या लोकांच्या रक्तातून उभा राहिला, ज्यांनी आपलं हुतात्म्य दिलं, त्या हुतात्म्यांचा अपमान करून एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं सरकार गेल्या 2.5 वर्षापासून कारभार करते आहे. केवळ कारभार करत नाही, यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीवरती डल्ला मारलेला आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीवरती डल्ला मारलेला आहे आणि तो डल्ला सरकारच्या नावाने त्यांनी चालू आहे. सरकार दरोडेखोर म्हणावं तर हे आमदार चोर आहेत. 1,500-1,500 करोड 2.5 वर्षामध्ये या सरकारने आमदारांना खर्च करायला दिलेले आहे विकासाच्या नावावरती. कुठे विकास झाला? नांदेडचा विकास बघा काय आहे तो. हे 1,500 करोड गेले कुठे? हपापाचा माल गपापा आमदार विकासाच्या नावावर आमदारांकडे पैसे आले. हे सरकार अशाच पद्धतीनं चालू आहे. या इथे उपस्थित असलेल्या आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आम्ही आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष सत्तेवरती आले आणि इथे सेक्युलर विचाराची पिछेहाट झाली. आज आपल्याला गरज आहे संविधानाच्या सन्मानामध्ये राहुलजी गांधी जर मैदानात येत असतील तर समस्त आंबेडकरवाद्यांनी आपल्या मताची विभागणी न होऊ देता संविधानाच्या सन्मानात राहुलजी गांधी यांचे हात मजबूत करावे आणि काँग्रेस पक्षाला विजयी करावं अशी विनंती करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.